एकमेव पर्याय फक्त ऊस आणि एकतीसशे पन्नास रुपये देशमुखांनी भाव दिलाय.
येऊ काही गावकरी आहे. परत त्यांना गावागावामध्ये आहे जे वातावरण सुरू आहे.
नाही नाही होऊ द्या, अहो, होऊ द्या, काय होत नाही, या, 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 होऊ द्या.
बोलायला इकडे आहे Congress चं वातावरण बघा, इकडे दाखवा तिकडे पलीकडे.
नाही नाही, हे बघा.
ग्रामीण भागातलं वातावरण, चला ग्रामीण भागातलं.
ऐका हो तुम्ही.
साहेबांची अस्मिता, साहेबांच्या अस्मिता पुसणाऱ्या लोकांना या जिल्ह्यात थारा भेटणार नाही.
विकासावर पाहिजे.
Congress ची हवा आहे सध्या आणि ऊसात ऊस ही शेतकऱ्याचं मेन मेन पीक आहे. एकतीसशे पन्नास रुपये आज साहेबांनी डिक्लेअर केलेला भाव आहे.
बी पक्ष आला तर का आहे जास्तीचे विकास होऊ लागलेत भीमनगर मध्ये बघा तुम्ही असं तोंड दाखवायला नाही तसं भीमनगर मधले विकास बी दाखवा की. भीमनगर मध्ये फक्त इलेक्शन आलं तेवढंच, पुन्हा त्याला पाकिस्तानला बाजूला ठेवले आणि आम्हाला हाय बाजूला ते तसं. चला तुम्हाला दाखवतो, काहीच नाही बघा विकास मात्र काहीच नाही. भीम बदलणार कोण म्हणजे ही
कोण निवडणूक चालू या भाजप या जरा इकडे या भाजप, मी इकडे भाजपवाले देखील इथं आलेले.
भाजपचा.
झालाय त्या विकासावरती ही करलो आम्ही. अजिबात विरोधकावर टीका टिप्पणी न करता जे विकास कामं झाले तर त्या विकास कामाच्या जोरावरती आम्ही इलेक्शन लढलो आलो.
खरं आणि खोटं हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे, पण आम्ही केलेल्या कामाच्या श्रेयावर समोरचे लोक मतदान मागत आहेत. शेतकऱ्यांना भाव मिळण्यासाठीची निवडणूक आहे.
किंवा हे BJP सरकारचं जे धोरण आहे ते धोरण सध्या कसं आहे की दिशाभूल करणे, फसवणूक करणे. नाही माणूस मेला तरी ह्यांना दम पडना, सत्ता जाती का काय म्हणून सा- लगेच हे सत्तेच्याच पाठीमागे लागलेले लोक आहेत. धीरज साहेबांनी केलेले काम सुद्धा ह्यांनी आम्ही केले म्हणून बाईट देते ह्यांनी चॅनलवर सांगते.
होईल का इकडे?
सगळं असलं इथून तिथून लबाडाचं राजकारण आहे. वातावरण ह्यांच्या फक्त लबाडीमुळे बदललंय.
हा- विलासराव साहेबांना विसरणं, त्यांच्या आठवणी पुसणं या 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 दोन तीन पिढ्यात तरी शक्य नाही.
ज्यावेळेस शेतकऱ्याकडे सोयाबीन असतं त्यावेळेस तीन हजारनं, दोन हजारनं, अडीच हजारनं घेते.
ज्यावेळी तुम्ही विकासाचे मुद्दे मांडणार आहात, त्यावेळी आम्हाला समोर बोलवा, समोर समोर होऊन जाऊ द्या एकदा विकास कोण
पद्धतीनं चर्चेचा देखील हवा. लातूरच्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये काय हवा हवा आहे जाणून घेऊयात. मी आलोय आहे औशामध्ये. औसा तालुक्यात काय आहे हे पहा, इथं गावकरी आहेत आणि गावकऱ्यांकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीने Congress चे कार्यकर्ते बी आणि उमेदवार बी आहे का याच्यात कोणी. मग काय सगळे हवा सुरू सध्या?
भादा जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या गणातून आणि आमच्या ताई कवटेच्या जिल्हा परिषदला एकशे एक मतानं आम्ही बहुमतानं निवडून येणार ह्याची शंभर हा शंभर टक्के आम्हाला गॅरंटी आहे. ह्या गोरगरिबाचा आशीर्वाद आहे आमच्या पाठीमागे.
कुठल्या मुद्द्यावर निवडणुका व्हायला आता?
सध्या मुद्दा एकच आहे, विकास आणि साहेबांची अस्मिता. साहेबांच्या अस्मिता पुसणाऱ्या लोकांना या जिल्ह्यात थारा भेटणार नाही आणि शेतकरी शेतमजुरांना जो पक्ष सातत्यानं मदत करत आलाय त्याच पक्षाला, त्याच नेतृत्वाला आम्ही सोबत राहू, हा विश्वास, हा संकल्प सर्वसामान्य जनतेचा आहे. ज्यांनी या माळरानावर ऊसासारखी शेती करण्याचा कॉन्फिडन्स दिला, ज्या साहेबांनी या ठिकाणी मांजरा आणि मांजरा परिवार उभा केला, त्यांच्याच पाठीमागे सर्वसामान्य जनता उभा राहील हा विश्वास या निमित्तानं कायम आम्ही देशमुख परिवारांच्या सोबत असू.
काय मुद्दे आहेत यावर्षी? अहो, तुम्ही सांगा की मुद्दे, मला मुद्दे सांगा, जाऊ द्या, आम्हाला निवडणूक पाहिजेच नाही. मुद्दा काय निवडणुकीचा?
निवडणुकीचा मुद्दा विकासावरच आहे निवडणूक.
हा. बर.
विकास आणि स्थानिकांना प्रा प्राधान्य याच दोन मुद्द्यावर निवडणूक आहे.
हा. बर, बरोबर चालली का निवडणूक? कुठले मुद्दे असावे लागतात असं वाटायला, होईल का निवडणूक त्याच्यावर?
शेतकऱ्याच्या विषयावर, विकासावर पाहिजे.
बर, मग होईल का निवडणूक ती विचारायला आलोय मी तुम्हाला.
चालू.
चालू आहे का? बरं आहे का सगळं? रस्ते बिस्ते पाणी सगळं चांगलं आहे का इकडं?
चालूच आहे ते काम.
हा. कोण करायले बरं? कुठल्या सरकारमध्ये झालंय असं वाटतंय तुम्हाला काम?
चालूच आहे ते पहिल्यापासून.
हा. काय झालं पाहिजे गावात तिकडे ह्या भागात? काय झालं पाहिजे कळलं का? रस्ता झाला पाहिजे, नाली पाहिजे झाली, अ, काय झालं पाहिजे सांगा गावकरी म्हणून.
शाळेचे इमारती दुरुस्ती झाल्या पाहिजे.
हा. आहे का कुणी दुसरं बोलणार अजून? हा, काय निवडणूक आहे तुम्हाला विचारायचंय मला.
बोला बोला बोला, सांगा तुम्ही तुमचे
काय विचारायला, काय सु- सुरू आहे निवडणुकी हवा जाणूनच घ्यायला आलोय मी.
होय ना, मग Congress ची हवा आहे सध्या.
हवा आहे का Congress ची? भाजपवाले प्रचार करीत हिंडायलेत की तिकडे.
कुठे येईल तिथं हवा आहे म्हणून तरी अं, Congress चा प्रचार चालू आहे आमचा फुल आता सध्या.
हा. बर.
हा.
कुठल्या मुद्द्यावर निवडणुका व्हायल्यात मग?
मुद्द्या सर्वच मुद्द्यावर निवडणूक होत आहे आणि मांजरा कारखान्यामुळे शेतकरी जे आज आहे ती फक्त कारखान्यामुळं त्यांचे अं, कारखान्यामुळे त्यांची प्रगती होईल आणि प्रगती झाल्याच्या ओघानं आज त्यांचे मुलं हे चांगल्या शिक्षणाला चाललेत.
बर. बर.
आणि ऊसात ऊस ही शेतकऱ्याचं मेन मेन पीक आहे.
इकडे या तुम्ही जरा. सांगा असं, हा.
हम्म.
सांगा, बोलत राहा.
शेतकऱ्याचं ऊस हे मेन पीक आहे. आज सोयाबीनला भाव नाही, कसल्याच पिकाला भाव नाही, परंतु ऊसाला एकतीसशे पन्नास रुपये आज साहेबांनी डिक्लेअर केलेला भाव आहे.
काय सांगायचं सांगा, काय झालं?
भीमनगरमध्ये येऊन बघा किती विकास आहे.
हा.
हा, तिथं नालीचं पाणी अं, ही हाय, जिथलं तिथं तुंबलेला हाय, विकास काहीच नाही, गवत तसंच आहे स्मशानभूमी.
कोण जबाबदार आहे सांगा की आता.
जबाबदार सगळेच आहे ते, सगळेच पक्ष आहे ते, कोणता बी पक्ष आला तर का आहे, जास्तीचे विकास होऊ लागलेत भीमनगरमध्ये.
हा. हा.
बघा तुम्ही स्वतः चला आणि स्वतः दाखवा, त्यांना बी दाखवा, माझं जसं तोंड दाखवायला नाही तसं भीमनगर मधले विकास बी दाखवा की.
विचारायचं म्हणून तर विश्वास असते म्हणून तर विचारायला येतो की आम्ही.
हा. कोणच काहीच करत नाही बघा.
होय.
हा, भीमनगर मध्ये फक्त इलेक्शन आलं तेवढंच, पुन्हा त्याला पाकिस्तानला बाजूला ठेवले आणि आम्हाला हाय बाजूला.
हा. असं बी होत आहे का?
हा, होतंयच ना. हाय झालंय तसं.
बरं.
चला तुम्हाला दाखवतो.
आपण कुठल्या मुद्द्यावर निवडणूक आहेत मग जिल्हा परिषदेच्या?
मुद्द्यावर काय ही अं, शाळेचं म्हणतेत, कोण दवाखान्याचं म्हणतेत, कोण स्वच्छतेचं म्हणतेत. स्वच्छताच नाही झाल्यास आजारी कशाला पडते?
हा.
हा, स्वच्छताच होईना.
काहीच नाही, काहीच नाही बघा, विकास मात्र काहीच नाही.
बोला.
भीमनगरमध्ये असाल तसा आहे, कोणीही विकास करणार. हा,
मग याला जबाबदार आता बदलणार कोण?
बदलणार कोण म्हणजे ही आता निवडून आले, आम्ही असं करता तसं करता, मग सगळे म्हणालेले आहेत.
आले, या या. कशी आहे निवडणूक चालू? आ, कुणाचा प्रचार करायला?
भाजपचा, भाजपचा.
कशी हवा आहे सुरू?
चांगले चांगले.
का कुठल्या मुद्द्यावर निवडणूक होत्या? या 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 भाजप वाले या जरा.
हवा सगळे
आले आले हो काही Congress वाले इकडून आता दाखवा व्यवस्थित. इकडे या भाजप, मी इकडे येतो. हा चला, या भाजपवाले देखील इथं आलेले आहेत. गावात प्रचार सुरू आहे गावागावात. कुठल्या मुद्द्यावर आहे का निवडणुका? बोलताय का कोण? हा,
काय
प्रचारात कुठले मुद्दे आहेत?
आमच्या
विकास कामाचे मुद्दे आहेत. विकास जो झालाय त्या विकासावरती ही करलो आम्ही. अजिबात विरोधकावर टीका टिप्पणी न करता जे विकास कामं झाले तर त्या विकास कामाच्या जोरावरती आम्ही इलेक्शन लढलो आलो, असं आहे.
अं, कुठल्या मुद्द्यांवरती ही निवडणूक आहे? विकास म्हणजे कुठले मुद्दे आहेत?
विकास काय अं, ग्राम
मी सांगतो, स्वच्छ पाणी, आरोग्याच्या सगळ्या सुविधा, शिक्षणाच्या सुविधा, कृषी विभागाच्या संदर्भातल्या ज्या सगळ्या योजना असतील, महिला बालकल्याण महिला बालकल्याण असेल, समाज सामाजिक न्याय आणि समाज कल्याण विभागातून ज्या ज्या योजना अ, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राबविता येतात त्या सर्व योजना राबविण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करणार आहोत आणि मतदाराचा आम्हाला
चर्चा होत आहेत की गावागावा मुद्द्यावर? त्यांना बी समोर आलं तर चर्चा होईल की?
कसं आहे आम्हाला
समोर करायची नाही. आम्ही
करू ना, काय चर्चा बी करायला काय हरकत नाही, करू ना, करू ना.
या इकडं. हा, या सगळे, या जरा.
नाही नाही, होऊ द्या, अहो, होऊ द्या, काय होत नाही, या या या, होऊ द्या.
या बोलायला. इकडं आहे Congress चं वातावरण बघा, इकडे दाखवा तिकडे पलीकडे. हे आहे Congress चं वातावरण.
नाही नाही, हे का
ग्रामीण भागातलं वातावरण. चला ग्रामीण भागातलं
ऐका हो, तुम्ही असले काम करीत जाऊ नये. नाही नाही, हो का, त्यांचंच खरं, त्यांचंच खरं घ्या. चला.
खरं आहे का? तर अशा पद्धतीने गावागावामध्ये आहे जे वातावरण सुरू आहे. गावकरी ब- जे आहे ते एकाच मतदारसंघामध्ये ज्यावेळेस प्रचारात मुद्दे घेऊन येतात, खरंच हे गावकऱ्यांना पटतात का ते? गावकरी कोण आहे इथं? हा येऊ काही गावकरी आहे. परत हे असंच होत आहे का सगळं?
असंच आहे सगळं, असंच आहे.
हा.
पत्रकार साहेब आहेत, यांनी तर आमची लय काळजी घेतलेली आहे.
बर बर.
तीन गावाला पत्रकार आहेत, तिन्ही पत्रकारांनी भीमनगर मधली समस्या ही केलेली आहे.
हा.
कामातच चांगला लाव, कामातच बोला लाव. तिन्ही पत्रकारांनी कष्ट केले आमच्या इकडे. हा, सगळे ही चकाचक समशानभूमी दाखवतात, ही करतात, ती करतात. चला तुम्ही दाखवतो तुम्हाला किती विकास केले.
मुद्दा आला बघा इकडं. आता ही सगळी जी निवडणूक आहे ही अशीच का होणार आहे का?
ही जी निवडणूक आहे, खरं आणि खोटं हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे.
बोला बोला. हा.
ज्या माणसा जे माणसं समोरून प्रचार करत आहेत, आम्हाला लोकशाही आहे, उमेदवारांनी उमेदवाऱ्या लढल्या पाहिजेत, निवडणुका झाल्या पाहिजेत, पारदर्शक पद्धतीने निवडणुका झाल्या पाहिजेत. पण ज्या माणसानं काम केलंय त्याच माणसानं ते काम केलं हे सांगितलं पाहिजे. आम्ही काम करणारे आहोत, काम करत राहू, काम करत आलोय, पण आम्ही केलेल्या कामाच्या श्रेयावर समोरचे लोक मतदान मागत आहेत. हे जे काम आम्ही केलं ते आम्हीच केलंय म्हणू आणि जे काम गावच्या विकासासाठी दहा दहा वर्षांना ज्या कामाचा संघर्ष आम्ही करतोय त्या कामासाठीच येणाऱ्या काळात भादा प- प्राथमिक आरोग्य केंद्राला म- ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा देण्यासाठी आम्ही दहा वर्षांना झटत आहोत. ते मिळवण्यासाठी ही निवडणूक आहे. शेतकऱ्यांना भाव मिळण्यासाठीची निवडणूक आहे. अतिवृष्टीसारख्या प्रसंग आला तर आमचं नेतृत्व, आमचे लोकप्रतिनिधी सर्वसामान्याच्या बांधावर आले पाहिजेत, आमच्यासाठी झटले पाहिजेत, रस्त्यावर उतरले पाहिजेत, यासाठी ही निवडणूक आहे.
बोलतेत का तुम्ही? महानगरपालिकेनंतर काय वातावरण बदललंय ग्रामीण भागात?
महानगरपालिकेनंतर काही शेतकऱ्याचे प्रश्न असतील किंवा साहेबाच्या आठवणी पुसण्याचे काही प्रश्न असतील किंवा हे BJP सरकारचं जे धोरण आहे ते धोरण सध्या कसं आहे की दिशाभूल करणे, फसवणूक करणे, असं बरंच काही अडचणी आहेत. कारण ह्यांचा फक्त आश्वासनाचा पाऊस असतोय. शेतकऱ्यावर संकट आलं तरी हे लोक येत नाहीत. स्वतः आमदार साहेब निवडून आले, पहिल्यापासून त्यांनी देशमुखांना नावं ठेवत आले, पण ज्या वेळेस शेतकऱ्यावर नुकसान झालं, अतिवृष्टी झाली, पाऊस आला, त्यावेळेस ह्यांनी एक वेळेस सुद्धा मागणी सुद्धा केली नाही किंवा जनतेचा कुठला विचार सुद्धा नाही. आणि विधानसभेत बघायला गेलं तर पाच वर्ष निवडून येतात, बसतेत, पण त्यांचं तोंड सुद्धा बाटू देत नाहीत की जनतेसाठी कुठली तरी चर्चा झाली आहे. अजिबात कसली चर्चा करत नाहीत. माणूस मेला तरी ह्यांना दम पडना, सत्ता जाती का काय म्हणून लगेच हे सत्तेच्याच पाठीमागे लागलेले लोक आहेत. मग त्या ह्यांच्यापासून जनतेचा काही फायदा नाही. आतापर्यंत विश्वास ठेवून बघितला लोकांनी, पण आता इथून पुढे कोण विश्वास ठेवणार नाही. धीरज साहेबांनी केलेले काम सुद्धा ह्यांनी आम्ही केले म्हणून बाईट देते. ह्यांनी चॅनलवर सांगतात ह्यांचे इलेक्शनचा काळ दीड वर्षाचा आणि कामं सांगतात पाठीमागचे, ती सगळं आम्हीच केलंय म्हणतात. आणि ह्यांचे जे काही गुत्तेदार आहेत ती गुत्तेदार ह्या पक्षातून त्या पक्षात जातात, ह्या आमदाराकडून निधी आणतात.
मी बी इकडे येतो. हा.
आणि ज्या ज्या सध्या ज्या पक्षात आहेत त्या आमदारचं नाव सांगून सांगते की त्यांनी सगळं असलं, इथून तिथून लबाडाचं राजकारण आहे, काही काही अर्थ नाही ह्याला.
असलंच व्हायला का
हा, काही बोलतेत, पार पंडित नेहरू पर्यंत जातात. अहो तुमचं काय काम आहे, तुम्ही पंडित नेहरूकडे जायची गरजच नाही ना. तुम्ही आला तिथून पुढचं बोलायचं तुम्ही. हं? आज याला विचारायचं का नातानं तू काय केलास म्हणून? तुझ्या बापाला तर जन्म दिलेला असेल का नाही त्यानं?
वातावरण कसं बदललंय जरा सांगा बरं.
हे वातावरण ह्यांच्या फक्त लबाडीमुळे बदललंय, कुठलंही काम करत नाहीत.
नाही नाही लबाडीमुळे शेतकरी, आज शेतकऱ्याची काय हालत आहे ही सगळ्या जनतेने परेशान आहेत शेतकरी. शेतकऱ्याला कसलाच मालाला भाव जर नाही तर काय करणार शेतकरी?
भाजप म्हणलं सत्ता डबल येणार.
अहो कशाची डबल येते आता, सगळीच बोकांडी बसते, सगळंच आता उलट फिरलंय म्हणावं भाजपला.
काय
आता काहीच नाही, Congress येणार. हा, आज सगळं जनतेचा कौल बघा तुम्ही, इलेक्शन वर Congress च येणार शंभर टक्के. हे फिरलं माघारी पूर्ण. हा, फिरलं.
विचारासोबत राहणार. हा, विलासराव साहेबांना विसरणं, त्यांच्या आठवणी पुसणं या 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 दोन तीन पिढ्यात तरी शक्य नाही. तुमच्याकडं त्यागाची कोण अं, य- तुमचा इतिहास नाही. आमचा प- Congress पक्षाचा, आमच्या साहेबांचा त्यागाचा इतिहास आहे, कामाचा इतिहास आहे. आमचं नेतृत्व काम करत आलंय, उद्याही काम करतच राहणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या जिल्हा परिषद सर्कलमध्ये विशेषतः भाद्यामध्ये जे नेतृत्व चार वेळा पक्ष बदलतंय, स्थानिक नेतृत्व, त्या त्या नेतृत्वानं काय सांगावं? सुयापिना फुगे इकल्यासारखा पक्ष बदलणारा हा माणूस, त्यानं विकासाचं बोलावं, त्यानं सांगावं हे काम त्यांनी केलंय.
त्याच्या काय इथं गावकरी आहेत का इथं? आहे का काय कुणाकडे मुद्दा आहे का कुणाकडे?
साहेब, हे अठरा अठरा पगड जात आहे. अठरा पगड जात शिळी मेंढी राखणारी कोंबडे पोंबडे होते. आय Congress होतं तेव्हा पाचशेला चमडा ऐकत होता साहेब. आता नुसते पन्नास रुपयाला साध्या ऐकणार तर धनगरांनी काय करावं? हे एवढे अठरा पगड जात सगळे म, पाठीमाग असून काय करावं?
निवडणुकीतले मुद्दे आहेत का आता?
हा, मुद्दे आहेत ते साहेब. पाचशेला चमडा ऐकत होता साहेब, आता पन्नासाला साध्या चमडा ऐकणार तर काय करावं सांगा? हा, एवढी अडचण मोठी झाली आहे, मग कसं या भाजपच्या पाठीमागे लोक जातील मला सांगा. हा,
आपण बहुमतात आलो होतो दोन हजार सतराला जिल्हा परिषद.
आ, होय, पण आलं चक- चकली देऊन आलं साहेब, चकली दिली, चकली दिली साहेब, चकली दिली साहेब. I Congress होतं तेव्हा सगळे सगळा समाज चांगल्या पद्धतीने जगत होता. पाचशेला सहाशेला चमडा ऐकत होता साहेब. आता काय पण नाही राहिलेलं. हा, पन्नासाला चमडा फेकून दिलेत. हा,
इथून तिथून चकलीच आहे. ज्यावेळेस शेतकऱ्याचं सोयाबीन होतं, ज्यावेळेस शेतकऱ्याकडे सोयाबीन असतं त्यावेळेस तीन हजारनं, दोन हजारनं, अडीच हजारनं घेतात. शेतकऱ्याचं सोयाबीन संपलं की लगेच भाव वाढवितात. सध्याची परिस्थिती बघा मार्केटची, शेतकरी आमचा मोकळा झाला, आता मार्केटच्या गोडाऊनला माल आहे.
मला- म- एकच
फेडरेशनला फेडरेशनला देऊन शेतकरी आज सोयाबीन मो- मोकळा झालेला आहे आणि आता भाव वाढले थोडे बहुत.
एकच मिनिट, मला फक्त एक आव्हान कर माझं.
ह्याच्यासाठी ह्याच्यासाठी शेतकऱ्याला एकमेव पर्याय फक्त ऊस आणि एकतीसशे पन्नास रुपये देशमुखांनी भाव दिलाय आणि त्याच्यामुळे आज शेतकरी जे आहे ना फक्त देशमुखाच्या जीवावर आहे. कारखाने आहेत म्हणून आम्ही आहोत. आमचं उत्पन्न
माझं फक्त स्थानिक भाजपच्या नेतृत्वाला आणि ह्या पळा पळापळी करून गेलेल्या नेतृत्वाला आव्हान आहे, ज्यावेळी त- ठिकाण तुमची, वेळ तुमची, फक्त कार्यकर्ते म्हणून आम्ही ज्यावेळी तुम्ही विकासाचे मुद्दे मांडणार आहात, त्यावेळी आम्हाला समोर बोलवा, समोर समोर होऊन जाऊ द्या एकदा विकास कोण केला.
पद्धतीनं चर्चेचं देखील आव्हान देण्यात आलेलं आहे. लातूरच्या निवडणुकीमध्ये रंग चढल्याचं पाहायला मिळतंय. भाजप विरुद्ध Congress असा थेट सामना लातूर जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी पाहायला मिळतोय आणि औशात ही अशीच काहीशी परिस्थिती आहे. त्यामुळे महानगरपालिकेनंतर जिल्ह्यातील वातावरण खरंच बदललंय का आणि महानगरपालिकेनंतर जे आहे ते निवडणुकीत काय होणार, जिल्हा परिषद निवडणुकीत गुलाल कुणाला लागेल हे काही दिवसात स्पष्ट होणार आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. धन्यवाद.